आणि बंधू भगिनींनो, आपल्या मुलाच्या कामाचं कौतुक बघायला आलेले मुद्दामून आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय संपतराव पाटील यांचं नाव घ्यायचं राहून गेलं आणि सगळे मान्यवर. मी जास्त वेळ आपल्या सगळ्यांचा घेणार नाही, पण हे सहा गाळे या ठिकाणी चालू करण्याचं काम संदीप पाटलांच्या कारकिर्दीत झालं आणि या गाळ्यांना दोन्ही बाजूने दार असल्यामुळं ह्या चौकातली गर्दी काही प्रमाणात बाहेरच्या बाजूनही व्यवसाय करून निघून जाईल. चांगले गाळे उभे केलेले आहेत, याबद्दल संदीप पाटील आणि संचालकांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो. कार्यालयाची रिनोव्हेशन करण्याचं काम देखील या काळात झालं आणि जेवढं आवश्यक आहे, गरजेचं आहे, कमीत कमी खर्चात बसेल तेवढंच रिनोव्हेशन करण्याचं काम संदीप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेलं आहे. प्रत्येकाच्या कारकिर्दीतली आकडेवारी देखील आपल्या सर्वांच्या समोर त्यांनी सादर केली आणि त्यामुळे ही आकडेवारी कळल्यामुळं शेजारी पाजारी प्रश्न तयार झालेले आहेत की आपली प्रगती कधी होणार. मोठ्या भावाने वेगळं झाल्यावर छोट्या भावाला सांभाळायचं असतं, हे मोठ्या भावाचं लक्षण काही इस्लामपूर मार्केट कमिटी दाखवायला तयार नाही. माझा प्रस्ताव आहे, मार्केट कमिटीने विचार करावा की इतके वर्ष शिराळा तालुका आपल्याबरोबर राहिलेला आहे, तुम्हाला कुठल्या इलेक्शनलाही कधी त्रास येऊन दिला नाही. तर शिराळा तालुक्यात मार्केट कमिटीने मागच्या पंधरा वर्षात जी इन्व्हेस्टमेंट केली आहे ती गृहीत धरा काय पन्नास लाख झाली असेल, वीस लाख, तीस लाख. आणि शिराळा तालुक्यातनं मागच्या चाळीस वर्षात जेवढं उत्पन्न येत होतं दरवर्षी याचाही जरा अंदाज काढा आणि मग जे व्यस्त तफावत जी जादा असेल ते दरवर्षी त्यांना परतावा म्हणून द्यायची काही सिस्टीम सुरू केली तर शेवटी आपलेच व्यापारी तिकडे जाऊन सोयाबीन खरेदी करून येतात, तिकडे तिकडच्या तिकडे व्यापारच होत नाही शिराळा ह्याच्यात. त्यामुळे आपल्यापासून वेगळे झालेले असले तर तुम्ही तुमची कार्यक्षमता वाढवा आणि जी काय पाच दहा पंधरा टक्के कार्यक्षमता वाढेल ती शिराळ्याला काही वर्ष देऊन त्यांना तिथल्या फॅसिलिटी करायला काही मदत करता आली तर जरा बघा, काही विचार करा. आपण एकदा नाईक साहेबांना घेऊन एकदा बसू, कारण नाईक साहेब हे असे आहेत की सहजासहजी असं बोलणार नाहीत, पण त्यांनी बराच विचार करून आपल्याला हा प्रस्तावच आहे असं म्हणा. आणि आपणही आपल्या किती वर्षापासून आहे, मी राजकारणात आलो त्याच्यापेक्षा आधी कितीतरी वर्षापासून ही मार्केट कमिटी एक आहे. आता अलीकडे मार्केट कमिट्या विभक्त करायच्या अशी पद्धत सुरू झालेली आहे. आणि विभक्त केल्यावर जे लहान तालुके असतात, आता Miraj market committee Miraj market committee आता काही लोकांच्या मनात येते की त्याचा डिव्हिजन करूया. मग कवठे मंकाळचं उत्पन्न लहान तालुका आहे किंवा जतचं उत्पन्न लहान, तसं एवढा डेव्हलप नाही झालेला, त्यामुळं उत्पन्नावर परिणाम झाला की त्या मार्केट कमिटीला पगारच परवडत नाही. त्या दृष्टीनं विचार आपण करता आला तर बघा. आज आपण सगळे मार्केट कमिटीची चर्चा करतोय. जागेंचा तपशील संदीप पाटलांनी आपल्याला तपशीलवार दिला की इथं एवढी जागा आहे, तिकडे तेवढे आहे, इकडे हे केलंय, तिकडे ते केलंय. आत्ताच आष्ट्याच्या सीओनाही बोलून एक विनंती त्यांना आम्ही केली, आष्ट्याचं जे आवार आहे ते अधिक चांगलं पद्धतीनं विकसित व्हावं, हळद वापर जिथं करतो तिथंही आम्ही काही सुधारणा करण्याचं काम केलंय. हळदीचा व्यापार होणं हा विषय विलासराव शिंदे साहेबांच्या डोक्यात आला पहिल्यांदा आणि मग ते त्यांच्या मागे लागले आणि हळदीचा व्यापार हा तिथं त्यावेळी आपण चालू करू शकलो. त्याला एकमेव जिद्द विलासराव शिंदे साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला, हे आपल्याला विसरता येणार नाही. त्यामुळं फार चांगल्या पद्धतीनं आता तो बाजार सहाशे आठशे पोती आता हळद तिथं यायला लागलेली आहे. पण मित्रांनो, आपण थोडासा काळ आता बदलायला लागलेला आहे. फार लोक परस्परच माल विकायला लागलेले आणि कायदाच आता आहे की आवारात येईल तेवढ्यावरच सेस लावायचा. बाहेर म्हणजे काशीगावला एखाद्याने काही व्यवहार केला तर आपल्याकडे चार्ज लागत नाही मला वाटतं. आता लावतो, हा चालू आहे, काय असेल ते. तर आता काय करतात लोक, मोबाईल फोनवरच माल विकायचा, खरेदी करायचा असे उद्योग आता हळूहळू सुरू झाले. सुरुवातीच्या काळात तासगाव तालुक्यातल्या द्राक्ष उत्पादकांचे माल लांब लांब गेले, डाळिंब लांब लांब जिल्ह्यातली गेली, तिथल्या लोकांनी फसवलं मागच्या चार पाच वर्षात. हा वेगळा अनुभव आहे. पण हळूहळू तीही सिस्टीम एकदा सेट झाली की बाजारातून माल विकण्याच्या प्रथाच कमी होतात. त्यामुळं या नियमन करणाऱ्या समित्या ज्या आहेत त्या समित्यांच्याकडे काम कदाचित कमी होण्याची शक्यता आता जास्त आहे. दुसरा अलीकडच्या काळात प्रश्न तयार होण्याची शक्यता आहे, माझी शंका आहे, अजून नक्की नाही. तो जो अमेरिकेचा नवीन राष्ट्राध्यक्ष आहे ट्रम्प, त्यानं जेवढा कर ज्या वस्तूंवर ते लावतील तेवढाच कर आपण, म्हणजे सव्वीस टक्के कर इथून निर्यात करायच्या मालावर तिकडे दोन टक्के कर असेल तर अमेरिकेने माल इकडे पाठवला तर त्याला सव्वीस टक्के कर असतो. तर आता ते ट्रम्प काय म्हणतो की माझ्या भारत माझ्या अमेरिकेतल्या माणसांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, बाकीचं मी काय चॅरिटी करणार नाही. त्याचा परिणाम काय होईल माहीत नाही, पण वेगवेगळे तज्ज्ञ आता पेपरमध्ये लिहित आहेत. पण कदाचित असं होईल की तिकडचं दूध, तिकडचं बटर, तिकडचं दूध दुग्धजन्य पदार्थ, हे भाजीपाले हे इकडे येण्याच्यासाठी देखील दारं उघडण्याची पाळी आपल्या सरकारवर येऊ शकते. माझी थोडीशी शंका आहे, मला काय माहीत नाही. मध्ये तो झेलेन्स्की, तो पोलंडचा, पोलंड नाही, तो युक्रेनचा अध्यक्ष गेला, त्याला ट्रम्पने दम दिला, ते जगभर प्रसिद्ध झालं. तसं आपणही तिकडे गेलो तर आपल्याला काय दम बीम मिळालं की नाही मला माहीत नाही, पण कदाचित असं सांगण्यात आलं असेल की ते दूध सगळं ओपन करायचं, दुधाचे मटेरियल, दुधाचा दुग्धजन्य पदार्थ आणि भाजीपाला ओपन करायचा, फळं ओपन करायची, आम्हाला काय माहीत नाही. कारण अमेरिकेचा सतत भारतामागं लकडा होता की हे तुम्ही ओपन करा. त्यामुळं आपल्या साहेबांनी तिकडे जाऊन काय होकार बिकार दिला असेल तर माहीत नाही, पण अजून तरी तसं काही दिसत नाही. त्यांच्यावरही अन्याय करणं योग्य नाही. पण असं की कोणालाच आता माल सवलतच द्यायला तयार नाही अमेरिका. त्यामुळे इथून औषधं जी जायची ती औषधं महाग होणार, इथून जाणाऱ्या वाहनांचे स्पेअर पार्ट्स महाग होणार, इथून जाणारे प्रत्येक वस्तू तिथं अमेरिकेत महाग मिळणार, कारण कर भरावा लागणार. मग त्याच्या विरोधात आता अमेरिकेतली जनता एकत्रित यायला लागली आहे आणि लाख लाख दोन दोन लाख लोक अमेरिकेत एकत्रित येणं म्हणजे आश्चर्य आहे. पाचशे सहाशे लोक गर्दी झाली आणि मोर्चा झाला तरी सरकार हादरतं. तिथं चौक भरून प्रचंड मोठे गर्दी आणि आंदोलनं आता व्हायला लागलेली आहेत. का तर शेअर मार्केट त्याच्या ह्या निर्णयाने कोसळलं, अमेरिकेतलं, आता भारतातलंही कोसळलंय. सांगण्याचा मतितार्थ की बरेच बदल व्हायला लागले आहेत, त्याचा परिणाम आपल्या मार्केट कमिटीच्या व्यवहार कदाचित हळूहळू होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपण थोडंसं आधुनिकतेनं मार्केट कमिटीच्या संचालकांनी जरा दुसऱ्या मार्केट कमिट्यांमध्ये नव्या नव्या काय गोष्टी चालू आहेत, नवं काय चालू आहे, महाराष्ट्रातल्या मार्केट कमिट्या, कर्नाटकातल्या मार्केट कमिट्या, गुजरातमधल्या मार्केट कमिट्या काय आहेत, असे अभ्यास दौरे संदीप तुम्ही सगळ्यांनी चार जण इकडं, चार जण इकडं, चार जण तिकडं असे दोन तीन राज्यात माणसं पाठवून मार्केट कमिट्यांना सेक्रेटरी जरा सगळ्यांशी बोलून यांचे दौरे करा आणि काय दुसरीकडं कसं उत्पन्न वाढवतात हे बघा.
आणि कितीही झालं तरी शिराळ्याला आपल्याला असं सोडता येणार नाही. त्यामुळं तुम्हाला उत्पन्न वाढवणं हाच पर्याय आहे. त्याला शिराळ्याचे सगळे आपल्याला त्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने, कारण लहान तालुका आहे, पण मार्केट तिथं डेव्हलप होईपर्यंत तसं आपण काय मदत करू शकतो हेही बघणं आवश्यक आहे. वेळ बराच झालाय. नवीन व्यापारी गाळं आणि मुख्य कार्यालयाचं नूतनीकरणाचा एक चांगला सोहळा संदीप पाटील यांनी या ठिकाणी केला. संदीप पाटलांचे आता नव्या पिढीला काय जुन्या गोष्टी सांगाव्या लागतात म्हणूनच बोलतोय. संदीप पाटलांचे आजोबा हे नारायण काका. नारायण काका हे आपल्या तालुक्याचे सभापती म्हणून त्यांनी काम केलं आणि नारायण काकांचा दबदबा होता आणि असे परखड बोलायचे ते, असं काय कुणाची भाडबीड ठेवायचे नाही. त्यामुळं बापूंचे सहकारी म्हणून जे सात आठ लोकांची नावं घेतली जायची की जे ते आले की सगळ्यांना ओळखायचे, सगळे ओळखायचे, आता वाळवे तालुका आलाय सांगलीला म्हणून. त्या दृष्टीने नारायण काकांनी बरंच मोठं काम केलं. त्यांच्या पश्चात संपतराव पाटील यांनी देखील आपल्या सगळ्यांना फार मोठी साथ केली. पंचायत समितीपासून अनेक ठिकाणी त्यांनी काम करण्याची जबाबदारी घेतली, चांगलं काम केलं आणि मला आनंद आहे की त्यांची पुढची पिढी संदीपच्या रूपाने देखील आपल्या सर्वांच्या समवेत आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन काम करण्याचा प्रयत्न करते. त्यांनी आज हा पुढाकाराने कार्यक्रम घेतला, त्याबद्दल संदीपचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. हे सगळे गाळेधारक हे जे दिले गाळे ज्यांना मिळाले त्यांना भविष्यातल्या व्यापाराबद्दल शुभेच्छा देतो. इकडच्या गाळ्यांपेक्षा इकडचा गा इकडचा व्यापार डबल होईल, कारण दोन दार आहेत त्यांना. <laughs> तो दोन दारातनं व्यापार, हे भाजीचे गाळे, त्यामुळे भाजीची व्हॅल्यू मर्यादित आहे, पण मला खात्री आहे की चांगले हे होतील. तालुक्यातल्या महिलांचे जे बचत गट आहेत त्या बचत गटाचा माल ठेवायला पण सेक्रेटरी साहेब एखादा गाळा कुठं मिळतोय का बघा. म्हणजे तालुक्यातल्या महिला तिकडं इथं एकच माणूस ठेवायचा आणि महिलांनी माल पाठवला की ठेवायचा, जेवढा विकला जाईल तो विकायचा, उरलेला परत पाठवायचा. अशी काहीतरी सिस्टीम तयार करा. म्हणजे बचत गटांना आपण आपल्या बाजार समितीत कुठंतरी विकायला किंवा काही दुकानदार गाठा की जे त्यांचा थोडा चार बाय चारचा भाग हा महिलांच्या बचत गटांना अटॅच करतात.